नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
खासदार लंकेंच्या हंगा गावच्या शिवारात अवैध धारदार शस्त्र घेऊन जाणारी कार पकडली. आरोपी मात्र कार सोडून पसार. अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार निलेश लंके यांच्या हंगा गावच्या शिवारात अवैध धारदार हत्यारे, शस्त्रे असलेली कार सुपा पोलिसांनी जप्त केली आहे. पोलिसांची चाहूल लागताच धारदार शस्त्र असलेली कार सोडून आरोपी पसार झाले असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या हत्याराद्वारे या आरोपींना कुठे घातपात तर करायचा तर नव्हता, यावरून उलटसुलट चर्चा सुरू आहे. सविस्तर वृत्त असे की पारनेर सुपा रोडवरील हंगागावच्या शिवारात हॉटेल साई रेसिडेन्सी येथे 14 जून रोजी सायंकाळी 7 वाजता MH 12 QT 7440 या सियाज कारमधून अवैध शस्त्रे घेऊन जात असल्याची गुप्त माहिती सुपा पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आपली तपासचक्रे फिरवली. मात्र आरोपींना पोलीस येत आहेत याची चाहूल लागली. पोलीस घटनास्थळी पोहोचायच्या आत आरोपी अवैध शस्त्रे असलेली कार सोडून पसार झाले आहेत. या कारमध्ये पोलिसांना लोखंडी कटावण्या, लोखंडी कोयते, मोबाईल, स्टीलचे दांडके, बेसबॉलचे दांडके असे अवैध अशा प्रकारचे शस्त्रे आढळून आले. या दरम्यान या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात संशयित आरोपी अमोल कर्डिले, सुनील बडे, अर्जुन बडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हत्याराच्या आधारे हे आरोपी कुठे घातपात करणार होते की दहशत निर्माण करायची होती की अन्य त्यांचा काही हेतू होता, या गोष्टीचा तपास होणे गरजेचे आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पारनेर प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.